काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार नाईक यांचा निसटता विजय. महाराष्ट्र राज्यात कमी मतांनी निवडून येण्यामध्ये नाईक पाचव्या क्रमांकावर. अपक्ष उमेदवार शरद गावित व काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईकमध्ये शेवटपर्यंत काटेकी टक्कर. आमदार नाईकांचा विजयात टपाली मतदानाची भूमिका निर्णायक. भरत गावित यांना शहरी भागाने मोठा कल दिला, ग्रामीण भागाने नाकारले.
नवापूर मतदारसंघामध्ये शिरीष नाईक विरुद्ध शरद गावित, जे अपक्षतर्फे उभे होते, ते डॉक्टर विजयकुमार गावित यांचे लहान बंधू आहेत आणि तसेच भरत गावित यांना हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार होते, परंतु अचानकपणे त्यांनी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवली. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाला मतदान करणे म्हणजे मोदीला मतदान करणे असा एक प्रचार केला. त्याच्या नुकसान मात्र भरत गावितांना भोगावं लागलं आहे. गेल्या निवडणुकीपेक्षा भरत गावितांच्या मताधिक्य 2000 मतांनी कमी झालेले आहे. त्या भरत गावित पुन्हा तिसऱ्या स्थानावर राहिले आहेत आणि शरद गावित हे अपक्ष जरी असले तरी त्यांना जी मतं मिळालेली आहेत ती प्रचंड आहेत आणि शिरीषकुमार नाईक यांना अतिशय निसटता विजय मिळालेला आहे आणि राज्यामध्ये कमी मताधिक्याने निवडून आलं ही पाचवं काँग्रेसची सीट आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची एकमेव ही सीट आहे की ज्यात काँग्रेसने आपला बालेकिल्ला अबाधित ठेवले.
नवापूर विधानसभा मतदारसंघातून मला नवापूर मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींनी जे निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि नवापूर विधानसभा मतदारसंघातील जे काही इतर प्रश्न असतील ते निश्चितच मी सोडवण्याचा, विरोधी पक्षाचा, महाविकास आघाडी विरोधी पक्षात बसेल तरीसुद्धा सरकारमध्ये जे कोणी असतील त्यांच्याशी हे करून मी निश्चितच तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करेन. आव्हान तर होतंच, परंतु स्पष्ट सांगायचं राहिलं तर जे अपक्ष उमेदवार आहे त्यांनी फारच ते खोटारडे प्रचार करून आणि भूलथापा देऊन, विशेषतः भूलथापा इतक्या प्रमाणात दिल्यात, मग घरकुलांचे खोटे आदेश असतील. काल मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत ज्या गायी बकरी मोठ्या प्रमाणात वाटप झाले, परंतु आमचे लोक तरी त्या भूलथापांना बळी पडलेले नाही आहे.
तुम्ही आणि काय
मातब्बर नेते पराभूत झाले असले तरी सर्वच माझ्या नवापूर मतदारसंघातील मायबाप जनतेला खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अशा विरोधी लाटेसुद्धा मला निवडून दिलं. नवापूर तालुक्याचा आणि नवापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून देते, त्यांचं मी मनापासून, सगळ्या मतदारराजांचं, महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभारी. निश्चितपणे म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फटका हा बसलेलाच आहे. आणि काही अंशी जेव्हा दिग्गज पराभूत होतात, काही अंशी संशय, जो EVM मशीनचा संशय म्हणतो आपण, तो संशय बळावतो.